नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला गरमीच्या दिवसात खाण्यासाठी एकदम मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. वाडगं घेतलेलं आहे. वाडग्यामध्ये बघा एक मीडियम आकाराची काकडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून खिसून घेतलेली आहे. त्याचं पाणी काढलेलं नाही आहे, बिलकुल अजिबात पाणी काढायचं नाही आहे. नाहीतर असं काय होतं माहिती आहे का, खूप जणांच्या कमेंट येतात की तुम्ही पिळून का काढलं नाही, तर त्याचं सगळं निघून जातं. तुम्हाला कसं वाटतं जरा मला सांगा बरं. तर हे पाणी ठेवायचं आहे आपल्याला. एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा पातळ कापून घेतलेला आहे. जर तुम्हाला सफेद कांदा जर भेटत असेल ना तर तो जरी टाकला तरी पण चालू शकते. अर्धा मी टोमॅटो घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पुदिना, एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. तीन चमचे कैरी घेतलेली आहे बघा खिसून. तीनच चमचे टाकायचे, जास्त टाकू नका, म्हणजे काय होईल माहिती आहे का, आंबट लागेल. छोटा अर्धा चमचा टाकणार आहे चाट मसाला. थोडंसं टाकणार आहे मी काळं मीठ. थोडंसं टाकायचं आपल्याला साधं मीठ. काळं मीठ टाकलं की थोडंसं थोडं टाकायचं आपल्याला साधं मीठ. जिरे पावडर एकदम थोडीशी अशी टाकलेली आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी मिरची पावडर, कलरवाली पण आहे तिखटवाली पण आहे. तुम्हाला जर मिरची पावडर जर टाकायची नसेल ना तर हिरवी मिरची एकदम बारीक कापा आणि ती टाकली तरी पण चालेल. त्यात टाकणार आहे मी साखर. खडी साखर जी होती ना त्याला मी बारीक करून घेतलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, एकदम थंड होईल. आणि अशा पद्धतीत तुम्ही दुपारच्या वेळी जेवताना जर खाल्लं तर एकदम चांगलं, किंवा टिफिनला जरी तुम्ही नेलं तरीसुद्धा चालेल. पण टिफिनला नेताना काय करायचं, मीठ एका कागदामध्ये बांधून न्या आणि तिथं गेल्यावर तुम्ही मीठ टाका जेव्हा खातो त्या टायमाला, म्हणजे जास्त असं पाणी सुटणार नाहीये. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कशी रेसिपी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.